तर नमस्कार सांगलीकर, आज आपण आलोय रामकृष्ण परमहंस सोसायटी जवळ तसंच डीमार्टपासून पाच मिनिटाच्या अंतरावरती आणि ए बी पाटील स्कूलपासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती सातशे पंच्याहत्तर स्क्वेअर फीटमध्ये असलेला two B H K flat बघण्यासाठी. तर एंट्रन्स येणार आहे पश्चिममुखी. इकडे आहे हॉल. हॉल आहे अकरा बाय दहा. त्याचबरोबर व्हेंटिलेशनसाठी एक इथे मोठी विंडो तुम्हाला दिलेली आहे. तसंच इकडे येणार आहे किचन. किचन आहे अकरा बाय दहा. त्याचबरोबर इथे देवघर, एल टाईप किचन, तसंच इकडे स्टोरेजसाठी स्पेस आणि इकडे येणार आहे युटिलिटी. तसंच इकडे येणार आहे कॉमन टॉयलेट अँड बाथरूम. इकडे आहे bedroom number one. Bedroom number one आहे दहा बाय बारा. तसंच इकडे येणार आहे मास्टर बेडरूम. मास्टर बेडरूम आहे अकरा बाय अकरा. त्याचबरोबर इथे तुम्हाला अटॅच मिळणार आहे toilet and bathroom. Solar panel असल्यामुळे कॉमन लाईट बिल हे तुम्हाला झिरो येणार आहे. तसंच या लोकेशनपासून शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल, आठवडे बाजार, डीमार्ट अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर प्रॉपर्टी प्राइस आहे खरेदी पत्रासोबत तीस लाख पन्नास हजार, निगोशिएबल. आणि अशाच प्रॉपर्टी बघण्यासाठी आम्हाला फॉलो करा सांगली प्रॉपर्टीजला. आणि तुमची प्रॉपर्टी जर विकायची असेल किंवा रेंटवरती द्यायची असेल तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर हा खाली दिलेला आहे. Thank you.